नमस्कार मंडळी, मी आज अशी रेसिपी बनवणार आहे, गोड पदार्थांमध्ये बुंदीची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग boondi बनवायला काय काय लागतं बघू. साखर, पाणी, कलर, बेसन असं सगळं आपण जवळ घेऊन ठेवायचं आणि मग आपल्याला वाटीचं, फुलपात्र्याचं, कपाचं जसं तुम्हाला प्रमाण घ्यायचं तसं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं दोन वाट्या साखर घेतली आणि अडीच वाट्या पाणी टाकणार आहे. अडीच वाट्या पाण्याचं पाक बनवणार आहे मी. तर आता अडीच वाट्याच्या पाण्याला उकळी पण आलेली आहे, त्याच्यात आ दोन वाट्या साखर घातली. तर जास्तीत जास्त एक तार एक तारीपर्यंत आपण हा पाक बनवणार आहे, चिकट होईपर्यंत. जास्तीत जास्त तार बी नाही बनवायची आपल्याला, म्हणजे आपली boondi चांगलं पाक येते. तरी त्याला सुकवण्यासाठी दोन तीन तास सहज लागते. तर मी आता इथं बेसन घेतलेलं आहे आणि पाक माझा उकळून झालेला आहे. तर पाक बाजूला ठेवणार आहे मी आणि बेसन घेतलेलं आहे मिश्रणासाठी एक वाटी बेसन घेतलं आहे. आता त्याच्यात कलर टाकणार आहे थोडा आणि मिक्स करून घेणार आहे. तर आता boondi बनवण्यासाठी हे मिश्रण चांगलं तयार झालं किंवा नाही झालं हे कसं कळणार आहे आपल्याला? मग आपण आता तेल तापायला ठेवायचं आणि तेल चांगलं तापलं का बघायचं. नंतर थोडा मंद आचेवर कढई ठेवायची आणि कमी करून थोडंसं टाकून बघायचं. ते बेसन जरा चपटं झालं तर पातळ झालं म्हणायचं. थोडं बेसन घ्यायचं आणि घट्ट झालं असेल तर तुमची बन boondi गोल बनवणार नाही, लंबोळी बनवून पडण्यासाठी उशीर लागन, पडणार नाही. मग बुंदीसाठी मी इथं झाऱ्या वापरलेला आहे, तुम्ही किसणी वापरू शकता. अजून तुमच्याकडे चाळणी असन स्टीलची, ॲल्युमिनची किंवा किसणी असं काही पण वापरलं चालतं. आता मी झाऱ्याच वापरणार आहे. आपला दररोजच्या भांड्यात झाऱ्या असतो वापरण्यासाठी, तोच झाऱ्या मी वापरणार आहे. आणि तुम्हाला आता हे मिश्रण तयार झालं आहे आणि मिश्रण दाखवून झालं आहे. आता बघा तुम्ही बिन boondi कशी बनवते मी. आणि मी इथं दोन कलर घेतलेले, तर एक पिवळा कलर घेतलेला आहे आणि एक गुलाबी कलर घेतलेला आहे. तर त्या बुंदीसाठी लागणारे लागणारे कलर माझ्याकडे नेहमीच असतात आणि माझ्या मुलांसाठी मी नेहमीच बनवते घरी, कारण मला बाहेरचे पदार्थ लगेच आवडत नाही म्हणलं तरी चालन, पण टायमा टायमाला खावावी लागते. पण मी शक्यतो घरीच बनवते. तुम्ही बघा, आता boondi माझी एकदम व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे आणि अतिशय छान माझी boondi पडती आहे आणि तळून पण म्हणजे व्यवस्थित होती आणि गोल पण आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे त्याला. तर तुम्ही पण अशी boondi बनवायला हा व्हिडिओ बघून आवश्यक बनवा. आणि आता ही boondi सगळी तळून झाल्यावर एका पातेल्यात ठेवायची आणि नंतर आपण पाक पण गरम पाहिजे आणि boondi पण आपली गरमच असते. तो पाक करून तयार झालेला आहे आपला, तो काही थंड झालेला नाही, तर पाक गरमच आहे आपला. थोडासा कोमट बी असला चालतो. तर आपली आता boondi तळून तयार झालेली, आपण हे बुंदीचं मिश्रण पाकामध्ये करू शकतो. आणि पाकामध्ये boondi मिश्रण झाल्यानंतर आपण मोठी परात घ्यायची किंवा ताट घ्यायचं, आपल्याला जेवढी boondi बनवली तेवढी आपल्याला त्याच्यात पसरवता आली पाहिजे. नाहीतर तुम्ही म्हणता ना आता किती वेळ झाला चिकटच boondi आहे, पण असं नाही, थोडं त्याला हलवत राहायचं, मग आपली boondi थोड्या वेळाने तयार होते. तुमचा पाक जास्तच कडक झाला असला किंवा एक तारीपेक्षा जास्त घट्ट झाला असला तर boondi तुम्हाला ताबडतोब बी खाता येते, पण एवढा कडक नाही करायचा, म्हणजे boondi चांगला पाक पिते असा एक तारीच पाक करायचा. मग दोन ते तीन तास सहज लागते आणि अगदी तुम्हाला लग्नातल्यासारखीच boondi पाहायला भेटते आणि खायला भेटते. अशी boondi बनवायची तुम्ही लगेच. चला तर मग आता boondi खायला सरा तयार झालेली आहे.